शंभर टक्के पटलं महाराज, वारीचं महत्व हे सोपं आहे, खर्च नाही, रुपया जाणार नाही आणि ध्यानही करायची गरज नाही, लक्ष द्यायची गरज नाही, हे पटलं. पण म्हाताऱ्याचं माझं पटत नाही. आता कुठं आहे, बापाचं माझ पटत नाही तेव्हा त्यांच्या चरणावर पाणी घालू कसं? वाक्य मोबाईल मध्ये ऐका. बाप सांगतो हिताचं सांगतोय, आई सांगते हिताची सांगते. बाप कसाही असू द्या, आई कशी असू द्या, माय बाप ज्याचे पशी त्याने न जावे तीर्थशी. त्याला कोणत्याच तीर्थाला जायची गरज नाही. अजून सोपं करून सांगतो, सकल तीर्थाची आदुरी. आणि मुळात पंढरीचा पांडुरंग कोणासाठी आला होता? भक्त पुंडलिकाने, पुंडलिकासाठी नाही आला तो. भक्त पुंडलिकाने वाळवंटामध्ये निष्काम सेवा माता पित्यांची केली. रुक्मिणी आई साहेब रुसल्या, देवाचं भांडण झालं. का झालं ऐका. राधाची इदगुज होत, राधाचा आणि गोपाल कृष्णाचा संवाद चालला होता. आणि रुक्मिणी आई साहेब म्हणल्या, यांनी मला कोंड्यानपुरावरून पळून आणलंय. पहिला प्रेमी हो जगाच्या पाठीवर रुक्मिणी आई साहेबाचा आणि कृष्णाचा, म्हणजे आपल्या पांडुरंगाचा. आईनं पत्र लिहिलं, पहिलं प्रेमपत्र. हे कृष्णा, माझं तू कोंड्यानपुरावरून विदर्भातून हरण कर, अपहरण कर, मला पळवून ने, कारण माझा भाऊ माझा भाऊ रुक्मी माझं लग्न शिशुपाला बरोबर करणार आहे. आणि तू जर मला पळून नेलं नाही, मी जीवाचं बरं वाईट करून दमच दिला. तेव्हापासून पळवा पळवीचा कार्यक्रम चालू झाला. तो काही नवीन नाही, परंतु त्या वेळेचा प्रेम विवाह मर्यादा होती, वजन होतं, कॅटेगरी होती. आता राहिली नाही महाराज. प्रेम करा, नक्कीच करा, परंतु पुरीनो या पंढरीच्या वारीनिमित्त खऱ्या अर्थाने पद्मपुराण विठ्ठल महात्म्यामध्ये, गोपाल कृष्णाच्या खऱ्या अर्थाने हरिविजयामध्ये, कृष्ण चरित्रामध्ये प्रेम कसं असावं, जर तुम्ही कृष्ण चरित्र ऐकलं ना, तुम्हाला कळन प्रेम हे निष्काम पद्धतीचं असावं. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तळाला. कृष्णाने पत्रावर आणलं आई साहेबाला, लग्न केलं. आईला वाटलं आता मी लईच लाडकी, आता या बाबाला सोळा हजार एकशे आठ. हिला वाटलं आता मी लय मानाची, आपलं लय वजन पळून आणलं असल्यामुळं. राधाशी बोलताना पाहिलं रुसली, खटका बिघडच झाला महाराज. बिघड आमचा होतो, आमचा सुद्धा कधी कधी लय बिघड होतो महाराज. आमचे एक मित्र आहे, लय अवघड, बालहट्ट, श्रीहट्ट आणि राजहट्ट लय अवघड. आमचे एक महाराज आहे, आमच्या महाराजांचं दोन तीन वर्ष झाली लग्न झालं आणि ते मागच्या वर्षी आमच्या बरोबर दिंडीत आले. दिंडीत त्यांचं कीर्तन, हरिपाठ, काकडा. संध्याकाळी कीर्तन संपलं एक दिवस आणि त्यांची बायको आमच्या महाराजांना म्हणली, महाराज व्हिडिओ कॉल करा, आम्ही शेजारी आता मित्र असल्यामुळं. म्हणे महाराज तुमच्या वहिनीचा फोन आहे, व्हिडिओ कॉल. अहो म्हणलं उचला महाराज. अहो कसा, अहो उचला, दिंडी पाहायचा असन, रथ पाहायचा असन. केला महाराजांनी फोन. इकडून दाखवा दिंडीत कोण कोण आहे. दाखवलं, कोण कोण गवळणी पाहून घेतल्या. इकडून दाखवा कोण कोण गोपाळ आहे, पाहिलं. तुमच्या बरोबर कोण कोण आहे, हाय पिंपळगावकर महाराज. म्हटले काहीच टेन्शन नाही. बस फोन कट केला. परत पंधरा मिनिटांनी महाराजांनी त्यांच्या बायकोला फोन केला. म्हणे का ग, आपलं लग्न होऊन तीन वर्ष झाले, तो फक्त व्हॉइस कॉल केला, व्हिडिओ कॉल कधी केला नाही. मग तू आता मी दिंडीत येऊन तीनच दिवस झाले तर तू व्हिडिओ कॉलवर काय कशासाठी केला? ती म्हणे काही नाही महाराज, तीन दिवस झाले तुम्ही दिंडीत गेलेत ना, तशी आपली शेजारची गंगी सुद्धा जाऊन तीन दिवस झाले अजून सापडली नाही, मी पाहते दिंडीत. आता ती दिंडीत जाईल का गंगी? अय म्हणून लय अवघड परिस्थिती. म्हणून रुक्मिणी आई साहेबाला आला राग. देवाचं ना आई साहेबाचं झालं भांडण. आई आली दिंडोरवनात. पंढरीचा पांडुरंग कसा आला आहे का बरं का, पंढरी महात्म्य. दिंडोरवनात येऊन आई साहेब थांबल्या. महिना झाला, दोन.